शासनाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली असून माझ्या मतदारसंघातील एकही बहीण या योजनेपासून वंचित राहणार नाही. त्यासाठी अंगणवाडी सेविका, सेतू सुविधा केंद्र आणि ग्रामपंचायत कार्यालयात नाव नोंदणी सुरू करण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या गंगापूर खुलताबाद तालुक्यातील जास्तीत जास्त महिलांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन आमदार प्रशांत बंब यांनी गंगापूर येथे घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये केले आहे.
त्याच्याकरता स्कीम्स आणि बाकीच्या योजना पण जास्त येऊ लागल्या राज्यामध्ये, कायमच कंजेशन त्याच्यामध्ये आहे. आता तो मोठा विषय, पण आमचा प्रयत्न असाच आहे की प्रत्येक गावागावामध्ये अंगणवाडी सेविका आणि मित्रांच्या करवी हे सगळे फॉर्म लवकरात लवकर भरून, लवकरात लवकर भरताना क्लिअर फॉर्म असले पाहिजे. कारण एकतीस ऑगस्टला जरी पर्यंत एकतीस ऑगस्ट पर्यंत जरी हे फॉर्म भरले गेले तरी एक जुलैपासून हा सर्वांना फायदा मिळणार आहे. बंद हा सगळा फायदा मिळणार. आणि आपल्याला माहिती असेल की राज्य शासनाने सगळी सुसूत्रता याच्यामध्ये आणलेली आहे. कोणतेही आता कॉम्प्लिकेशन्स नाहीयेत. जसं पाच एकर जमिनीची अट होती ही काढून टाकण्यात आली आहे. डोमिसाईल सर्टिफिकेटच्या ऐवजी डोमिसाईल सर्टिफिकेट करता जो जन्माचा दाखला लागतो तितका जरी दिला तरी चालतं, किंवा पंधरा वर्षाच्या पूर्वीचा जरी रॅशन कार्ड असला तरी चालतो. विषय इतकाच आहे की राज्याबाहेरील जे आता आलेली काही असतील तितकाच त्याच्यामध्ये वगळण्यात आलं. बाकी सगळ्यांना त्याच्यात कव्हर केलंय. इन्कम टॅक्स पेयर, सर्व्हिस वाले लोक.